जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस बालक दिन म्हणून या ठिकाणी साजरा करत आहोत. उद्यासुद्धा आपण या ठिकाणी पुन्हा गोळा करून पहाट सकाळीच्या सत्रामध्ये भगवान बिरसा मुंडा यांची 150वी जयंती, भगवान बिरसा मुंडा यांच्या जन्माला उद्या 150 वर्ष जे पूर्ण होतील, त्या 150वी जयंती साजरा करण्यासाठी आपण पुन्हा उद्या या ठिकाणी गोळा होणार आहोत. या दोन्ही महामानवांचा जो संदेश आहे, जसं आज तुम्ही बालक आहात आणि बालकांना जर प्रेरणा मिळाली तर उद्या ते सुद्धा देशाच्या भविष्यामध्ये काही ना काही भर पाडू शकतात. तर या ठिकाणी सर्व वक्त्यांनी, याबद्दल शिक्षकांनी आपल्याला या ठिकाणी खूप उत्तम असं मार्गदर्शन केलेलं आहे. मला फक्त एवढंच सांगायचं आहे, या सर्व महापुरुषांच्या साक्षीने म्हणा किंवा त्यांच्या प्रेरणेने जे काही हे मॅडमनी पण सांगितलं की बालपणीचा काळ हा सुखाचा, बालपणीचा काळ हा माणसाच्या जीवनातला सर्वात सुखाचा काळ असतो. पण जे बालक आपण जे लहान असतो त्यांना असं वाटतं की मोठं झाल्यावर आपल्याला याच्यापेक्षा चांगला आनंद मिळेल. मोठं झाल्यावर कामाच्या व्यापामध्ये किंवा जीवनाच्या धकाधकीमध्ये जो जीवनाचा खरा आनंद आहे तो खरा आनंद मिळवता येत नाही. खरा आनंद मिळवण्याचा काळ हाच आहे. आपण ज्या जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या करतो त्याचा उद्देश काय आहे?
बे बे बापू, चुपचाप राहा ना.
त्याचा उद्देश हाच आहे की थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे, हाच बोध मिळेल खरा.
हे.
तर आपण त्यांच्यापासून हे प्रेरणा घेऊन आपण सुद्धा त्यांच्याप्रमाणे बनण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मी बसलो असताना मला एक गोष्ट आठवत होती, म्हणजे ती मी फार लहानपणी ऐकलेली होती. एक चित्रकार होता, त्या चित्रकाराला चित्र काढायचं होतं. तर तो चित्रकाराला चित्र काढायचं होतं, त्याला असं वाटलं की एखाद्या छोट्या बालकाचं चित्र काढावं. त्याने त्या बालकाचं एक <clears throat> फिरला समाजामध्ये असं फिरला तर त्याला एक चांगला बालक भेटला, गुटगुटीत चांगला सुंदर सगळा. त्याने त्या बालकाचं चित्र काढलं आणि ते प्रदर्शनामध्ये ठेवलं. त्या प्रदर्शनामध्ये त्याला प्रथम क्रमांकाचं बक्षीस भेटलं. 25-30 वर्षानंतर, 25-21 वर्षानंतर पुन्हा त्याला असं वाटलं की आता आपण एखाद्या गुन्हेगाराचं चित्र काढावं. मग गुन्हेगाराच्या शोधामध्ये तो तुरुंगामध्ये गेला आणि एका कैद्याचं, क्रूर अशा कैद्याचं त्यानं चित्र काढलं. ते चित्र काढत असताना तो कैदी रडायला लागला. तर रडायला लागल्यावर त्या चित्रकाराने विचारलं, तू का रडतोय? त्या कैद्याने सांगितलं की मी जेव्हा लहान होतो तेव्हा असाच एक चित्रकार माझ्याकडे आला होता आणि त्यांनी माझं चित्र त्यावेळेस काढलेलं होतं.
मग त्या चित्रकाराला तो प्रसंग आठवला की आपणच तो चित्रकार होतो आणि आपणच याचं बालपणीचं चित्र काढलं होतं आणि आता सुद्धा याचं आपण चित्र काढत आहोत. तर एवढा बदल कसा झाला? एक चांगला गुटगुटीत सुसंस्कारित मुलगा भविष्यामध्ये एवढा क्रूर असा गुन्हेगार का झाला? त्या कैद्याने सांगितलं की जे काही आपण संस्कार ग्रहण करतो, तुमची जे पायाघरण, विचाराचे जे पायाघरण होते किंवा संस्कार होतात, संस्कार देणारे चार ठिकाण आहेत. एक स्वतःपासूनच संस्कारित होतो माणूस, दुसरं घर आहे, तिसरं शाळा आहे आणि चौथं समाज आहे. या चार ठिकाणून माणसाला हे मिळतात, संस्कार मिळतात. त्याच्यापैकी स्वतःपासून मिळणारे संस्कार, स्वतःला स्वतः संस्कारित करणं ही सर्वात उत्तम प्रक्रिया आहे. कदाचित काय होते, घरून जे मिळतात, आई वडिलांकडून संस्कार मिळतात, ते तुम्ही विस्मरणात जातील, शाळेतून मिळणारे संस्कार विस्मरणात जातील, समाजातून मिळणारे संस्कार विस्मरणात जातील, पण स्वतःला स्वतः डेव्हलप केल्यानंतर, स्वतःला हे केल्यानंतर जे संस्कार ते चिरंतर राहतात. म्हणून आपल्याला स्वतःला स्वतः कसंही बदलता येईल त्याच्यासाठी एकच मार्ग आहे की जे समाजमान्य गोष्टी आहेत त्या आपण स्वीकारल्या पाहिजे आणि ज्या समाजाला मान्य नाही, घरच्यांना, आईवडिलांना मान्य नाही, शिक्षकांना मान्य नाही, समाजाला मान्य नाही, अशा गोष्टीपासून अलिप्त राहणे. आणि या तिन्ही गोष्टीला जो समाज स्वीकारतो, घरचे गोष्टी स्वीकारतात, त्या गोष्टी स्वीकारणे. जसं आता मी जर तुम्हाला म्हटलं तंबाखू खा, तंबाखू खाण्याचं समर्थन तुमच्या घरचे करतात का? करतील का?
नाही.
मी तुम्हाला तंबाखू दिला, घ्या रे, खा रे, त्या गोष्टीचं समर्थन करतील का?
नाही सर.
तुमच्या घरचे चांगले म्हणतील का त्याला?
नाही.
शिक्षक चांगले म्हणतील का?
नाही.
समाज चांगला म्हणतो का त्याला?
नाही.
मग अशा ज्या गोष्टी आहेत ज्याच्यामुळं आपल्याला या तिन्ही प्रकारचे जे लोक आहेत ते त्यांच्यासमोर आपण जाऊन त्या गोष्टी करू शकत नाही, त्या गोष्टी टाळायला पाहिजे. विद्यार्थी दशेमध्ये बालक म्हणून तुम्ही सर्वात पहिल्यांदा तुमचे जे हक्क आहेत तुम्हाला माहीत पाहिजे. त्या मॅडम येतात, तुम्हाला सांगतात ना, बालहक्क, हक्क आले की जबाबदारी आल्या, कर्तव्य आले. तर विद्यार्थी दशेमध्ये तुम्ही या व्यसनाधीनतेपासून दूर राहिले पाहिजे. अभ्यासावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे तुम्ही. तर या सर्व गोष्टी तुम्ही या ठिकाणी करायला पाहिजे, कारण तुम्हाला माहीत आहे जे आपली मुलाचे पाय पाळण्यात दिसतात म्हणतात ना, आपल्या ग्रामीण भागात, शहरी भागात एक म्हण आहे की मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. हा मुलगा पुढं काय बनेल हे त्याच्या बालपणाहून अंदाज बांधता येतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उदाहरण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुमच्या वयाचे असताना त्यांना शिक्षण वर्गात राहून शिकायला मिळालं का?
नाही.
त्यांना कुठं बसावं लागत होतं?
वर्गाच्या बाहेर.
वर्गाच्या बाहेर बसावं लागत होतं. आज तुम्हाला जसं <clears throat> 4 वेळा नाश्ता मिळतो तसा नाश्ता त्यांना मिळायचा का? नाश्ता जेवण मिळायचं का? नाही. उपाशी पोटी राहून समजा एखाद्याच्या डब्यातलं शेअर करून त्यांना त्यावेळेस शिक्षण घ्यावं लागलं. आणि एवढ्या बिकट परिस्थितीत शिक्षण घेतल्यानंतर जेव्हा ते त्या परिस्थितीतून तावून सुलपून निघाले तेव्हा ते भारतरत्न आणि संविधानाचे निर्माते बनले.
डॉक्टर बाबासाहेब.
म्हणजे आज आपली परिस्थिती जरी विपरीत असली तरी विपरीत परिस्थितीमध्ये सुद्धा घाबरून न जाता एकदा एखाद्या जसं चट्टान म्हणतो ना आपण, दगड म्हणतो ना, जसं दगड एखाद्या ठिकाणी टिकून राहतो तशा प्रकारे आपण टिकून राहून परिस्थितीचा सामना करून समोर जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे. सगळ्यात पहिल्या बालक हा कसा असला पाहिजे? सुसंस्कारित असला पाहिजे. जर तो सुसंस्कारित नसेल तर तो कुटुंबालाही सुखी ठेवू शकणार नाही आणि समाजाला पण त्याचा काही फायदा होणार नाही. जर तुम्हाला असं वाटते की आपलं घर सुखी असलं पाहिजे, गाव सुखी असलं पाहिजे, समाज सुखी असला पाहिजे, देश सुखी समृद्ध असला पाहिजे, तर पहिले तुम्हाला सुसंस्कृत होणं आणि संस्कारित होणं खूप आवश्यक आहे. आणि जर शिक्षणामुळे जर आपल्यामध्ये हे संस्कार येत नसतील तर ते शिक्षण काय व्यर्थ आहे. तर आज या ठिकाणी आपण सर्व बालक दिनानिमित्त गोळा झालो. सर्वांनी या ठिकाणी आपले उत्तमोत्तम विचार मांडले. त्या सर्व विचारांवर चिंतन करा आणि आपल्या सर्वांच्या हितासाठी, स्वतःच्या हितासाठी, जर स्वतःचं हित साधता आलं तर देशाचं हित, समाजाचं हित आपोआप साधलं जाईल. पण त्याच्यासाठी तुम्हाला स्वतःच्या हितापासून सुरुवात करावं लागेल. तर या ठिकाणी आज मॅडमनी खरोखर वाखाणण्याजोगं आहे. मला नियोजनाचं कौतुक करावं लागेल. मॅडमनी या ठिकाणी अतिशय उत्तम असं व्यवस्थापन केलेलं आहे. म्हणजे आपण दिलेल्या वेळामध्ये 3:30 वाजता शार्पली कार्यक्रम सुरू झाला. त्याच्यानंतर व्यासपीठ व्यवस्था असो, सगळ्या गोष्टी, प्रत्येक गोष्टी नियोजनबद्ध झाल्या. बक्षीस वितरण असो, निबंध स्पर्धेचा निकाल असो, प्रत्येकजण आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांमध्ये जी शिस्त असायला हवी होती ती सर्व शिस्त या ठिकाणी सर्व गोष्टी आपल्याला ते परिपूर्ण दिसून आल्या. फक्त एक कमी हे जाणवली की आपण माईकची व्यवस्था सर, हां, तर उद्याच्या कार्यक्रमाला सुद्धा आपण याचप्रमाणे सुंदर असा बनवू आणि तो तुमच्यासाठी स्मरणीय. अजून एक सांगायचं राहिलं, आपण जे काही उपक्रम घेतोय ना, हे उपक्रम शिक्षकांसाठी नाही किंवा शाळेला काही दाखवायसाठी नाही, दुसऱ्यासाठी दाखवायसाठी नाही. आम्ही उपक्रम घेतोय बुवा हे दाखवण्यासाठी आहे का उपक्रम? हे उपक्रमाचा उद्देश हा आहे की त्या त्या गोष्टी ज्या तुमच्यापर्यंत आल्या पाहिजे आणि त्याच्यावर तुम्ही चिंतन केलं पाहिजे. तुमची जे बौद्धिक कस लावून त्याच्यामध्ये तुम्ही समाविष्ट झाले पाहिजे आणि काहीतरी हे करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपण प्रत्येकाला बक्षीस देऊ शकतो, पण आपण फक्त नंबर 1ला देतो बक्षीस. नंबर 1ला दिले ना, प्रत्येकाला द्यायला पाहिजे होतं, पण आपण नंबर 1ला दिलं. याच्या मागे ही तळमळ आहे की तुमच्यामध्ये ती जिद्द आली पाहिजे की पुढच्या वेळेस मला पण हे बक्षीस मिळालं पाहिजे. आज मी सर्व वर्गांमधून हिंडलो, प्रत्येक वर्गामध्ये विद्यार्थी बसलेले होते, ते वेगवेगळे हे घेत होते, <coughs> पण काही विद्यार्थ्यांमध्ये तशी इच्छाशक्ती दिसली नाही. पुढच्या वेळेस त्यांच्यामध्ये पण ही इच्छाशक्ती निर्माण झाली पाहिजे की मला सुद्धा अशा उपक्रमामध्ये सहभागी होऊन काहीतरी व्हायचं आहे. प्रत्येकाचं मला समजतंय की प्रत्येकाची आवड, निवड, कल आणि बुद्धिमत्ता अलग अलग आहे. प्रत्येकाला काही चित्रच काढायला आवडणार नाही, प्रत्येकाला काही खेळायलाच आवडणार नाही, पण त्याच्यामध्ये समाविष्ट तरी व्हायचं, समाविष्ट झाल्याचा तरी आनंद आपण घ्यायला हवा. आणि माझा एक प्रयत्न राहील तुमच्या ज्या स्मृती आहेत त्या जपण्याचा, फोटोच्या माध्यमातून असो, तुमच्या व्हिडिओज असो, तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आले आहेत, निबंध आलेले आहेत, माझा हा कल राहील की आपण याची पुस्तिका सुद्धा आपण सत्राच्या अंती आपण पब्लिश करण्याचा प्रयत्न करू. एक तर ते संग्रही ठेवण्यासाठी आपण त्याची पुस्तिका बिलकुल त्या साईजमध्ये स्कॅन करून त्याच्या कॉपीज आपण करण्याचा प्रयत्न करू आणि तुम्हाला लागल्या तर त्या प्रोव्हाइड करू. तर या ठिकाणी मला तुम्ही दोन शब्द बोलण्याची संधी दिली आणि ऐकून घेतलं आणि सर्वांनी या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन उत्तम प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वांचे आभार. धन्यवाद.